गरबा जे आहे ज्या ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी प्रशासनाचा वचक राहील लोकांवर आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे निर्माण होणार नाही.
होमगार्डची
कडून नेहमी होते, परंतु लाईट बंद होते. तर माझी एक विनंती आहे की बा अशा प्रकारचे जे आहे लाईट लावले आहे.
मॅडम, साहेबांचं चालू असतं, पण व्यवस्था असते नगर.
मॅम, मी सांगतो. नमस्ते मॅम. हायवेला आपल्या हायवेच्या लाईट्स असतात आणि यावेळेस आपण करणार नाही. यावेळेस आम्ही त्याची हायवेला.
सगळ्या पोलीस प्रशासनानं आणि अतिशय आनंदमय वातावरणात आपण.
आता 22 तारीखपासून
आहे. तर पोलीस विभागाची काय तयारी आहे तेवढी आपण
86 मंडल आपले जिल्ह्यात बसणार आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण माहिती 86 मंडल बसणार आहे आणि मागच्या 5 वर्षामध्ये एकूण 15 केसेस दाखल झाले. त्या 15 केसेसमध्ये मुलीची छेडछाडची घटनामध्ये गुन्हा दाखल झालेले आणि काही काही ठिकाणी 188 प्रमाणे ते गुन्हा दाखल झालेले. त्याच्यासाठी आपण पण बघितलं असेल तर कावडमध्ये आणि गणेश उत्सवमध्ये पोलीस विभाग सर्व मंडल सोबत आपण एक कर्मचारी नेमणूक केलेले होते. तुम्हाला काहीच पण अडचण असेल तर त्या कर्मचारीला सांगितलं तर तुमच्या अडचण लवकरात लवकर आपण कमी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण मॅक्झिमम सक्सेस पण झालेले आहे. आणि
वेगवेगळ्या कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही. पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये 5-6 दिवसाऐवजी ॲटलिस्ट 3 दिवसावर पाणी पुरवठा कसा करता येईल याचं आम्ही नियोजन करू. 2 दिवसावर आणणं जरा अवघड आहे, कारण सर्व भाग आपला कव्हर होणार नाही. त्याच्यानंतरची आपली जी स्वच्छतेची मागणी आहे, सर्व परिसर आपल्या ज्या ज्या ठिकाणी गरबा बसतील त्या ठिकाणी आम्ही विशेष लक्ष देऊ. ज्या ठिकाणी आपल्या मूर्तीची स्थापना होत असेल त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छतेच्या संदर्भामध्ये आम्ही जागरूक आहोतच, परंतु आपल्या सर्वांना माझी एक विनंती राहील की आपण जे निर्माल्य आहे ते वेगळ्या पद्धतीनं आपण साठवून ठेवलं तर आम्हाला ते एकत्रितपणे आम्हाला गोळा करण्यासाठी सोयीचं जाईल. ते दररोज गोळा करणं शक्य होणार नाही. दोन देतो. माननीय उच्च न्यायालयामध्ये एक 2011
2/2025 रोजी जी एकत्रित ऑर्डर केलेली आहे ती संपूर्ण जिल्ह्याला लागू आहे. त्यामध्ये गणपतीमध्ये आपण 4 दिवस दिले होते, 5 दिवस होते. त्यानंतर नवरात्रीमध्ये आपण अष्टमी आणि नवमी हे 30/9 आणि 1/10 आपण यामध्ये रिलॅक्सेशनच्या ऑर्डर ऑलरेडी दिलेल्या आहेत.
व त्यांचे युनिट तत्परतेने सेवेमध्ये उपलब्ध व्हावे. ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे फंक्शनल झाले असले पाहिजे. त्याच्यात आपले ड्रायव्हर्स अवेलेबल असले पाहिजे. त्याची जो ॲम्ब्युलन्सचा जो आपला एमर्जन्सी कॉल आहे ते उचलून त्याच्यावर कारवाई लवकरात लवकर घेतली पाहिजे. आपले सब सेंटर्स, PHCमध्ये मेडिकल स्टाफ सगळा व्यवस्थित प्रेझेंट असला पाहिजे. MSEBचे खूप विषय निघाले आपले, त्याच्यात MSEBला जो वीज पुरवठा याच्या आपले कालावधीमध्ये करायचा आहे त्याची तुम्ही आताही व्यवस्था कृपया करून करून घ्या. आपल्याला लोड शेडिंगचा विषय जो वारंवार सांगितला जाते ते विषय नाही निघाला पाहिजे. व्यवस्थित तुम्ही तुमची जे काही प्री प्रिपरेशन लागते ते करून घ्या. आता सांगितलं आहे की त्यांना लॉ अँड ऑर्डर बघायचं आहे, कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. एकदम वरच्या अधिकारीला कम्युनिकेट केला, आपल्या माझ्यापर्यंत सगळी माहिती आली पाहिजे. माझ्या फोनवर तुम्हाला काही अडचण असेल ते डायरेक्टली कॉल केला तुम्ही डायरेक्टली आपले जो फील्डचे अधिकारी आहे त्याला कॉर्डिनेट करायला सांगू शकते. त्याच्यानंतर स्टेट एक्साईजच्या जो दारूबंदीचे जे काही कायदे कानूनप्रमाणे आपले जो ये जो अंमली पदार्थ असतात त्याच्यावर जसं तुम्ही सांगितलं की ॲटलिस्ट अवैध जे काही आहे त्याच्यावर कारवाई करावे. जो माहिती सादर केलेली आहे त्याच्याप्रमाणे एकदा मी रिपीट करून घेते, कारण मोस्टली विषय कव्हर झालेले आहे. त्याच्यात लाईटचा विषय निघाला होता, पोलीस व्यवस्था होमगार्डचा विषय निघाला होता, वन विंडो क्लिअरन्सचा विषय निघाला होता, पाणी पुरवठा तो एक जनरल इश्यू आहे, साहेबांनी तो ॲड्रेस केलेला आहे. जे ध्वज वगैरेचा तुम्ही इतर धर्माचे ध्वजचा विषय निघाला होता त्याच्यावर बी मी पोलीस विभागाला कारवाई करण्याचे निवेदन करते आहे. अवैध मांस विक्रीचा एक विषय निघाला होता, ते पण एकदा बघितला पाहिजे. अवैध मांस विक्री बंद करावे असा एक विषय निघाला. हायवेचे कोण कोण आल्यात खूप हार्डवर्क करत आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, पोलीस डिपार्टमेंट. आणि जसा गणेश चतुर्थी एक चांगले शांतताप्रमाणे आपली पार पडली, तसंही हे पुढचे 2-3 आपले जो आमचे फेस्टिवल्स आम्ही साजरा करणार आहोत त्याच्यात पण आम्ही एकदम दक्ष. आभार. तुम्ही तुमच्यामुळेही सगळे आपले जो फेस्टिवल साजरा केले जातात ते चांगल्याप्रमाणे पार पडतात. पुढे पण तुम्ही तसाही सहयोग करा आणि सगळे अधिकारी, माझी सगळी टीम अकोलाला विनंती आहे की चांगल्याप्रमाणे हे पुढच्या एक महिना जे काही आपले सण आहे ते आम्ही साजरा चांगल्याप्रमाणे
ते तरी आपण प्रोव्हाइड करावे. यावर्षी सुद्धा जे प्रशासनाच्या वतीने जे परवानग्या ते आम्हाला घ्यावं लागतात. फॉर एक्झाम्पल कोणतीही महानगरपालिकेची असेल तर त्याच्या संबंधाने एक खिडकी योजना जी गणपती उत्सवमध्ये आपण म्हणजे ज्या दिवशी
याच्यावर मी साहेबांना बोलते.
की बा जे गरबा उत्सव समिती वाहन जास्त वाहन असल्यामुळे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो. काही.